पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता किल्ला समुद्रात बांधला आहे? पर्याय आहेत A Sinhagad, B Rajgad, C Janjira, D Panhala. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी जंजिरा. दुसरा प्रश्न, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? पर्याय आहेत ए दूधसागर धबधबा, B Jog Falls, C Kanchenjunga Falls, D Nohkalikai Falls. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी जोग फॉल्स. तिसरा प्रश्न, पहिला कृत्रिम उपग्रह स्पुटनिक 1 कोणत्या देशाने अंतराळात पाठवला? पर्याय आहेत A America, B Russia, C चीन, डी भारत. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रशिया. चौथा प्रश्न, भारतातील कोणत्या मंदिरात एकही कीड किंवा पक्षी जात नाही? पर्याय आहेत ए कोणार्क मंदिर, बी सोमनाथ मंदिर, सी पद्मस्वामिनी मंदिर, डी कैलास मंदिर. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कैलास मंदिर. पाचवा प्रश्न, फुटबॉल विश्वचषक सर्वात जास्त वेळा कोणत्या देशाने जिंकला आहे? ऑप्शन्स आहेत A Argentina, B Brazil, C Germany, D Italy. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्राझील. सहावा प्रश्न, पहिला T20 world cup कोणी जिंकला होता? ऑप्शन्स आहेत A Bharat, B Pakistan, C Australia, D England. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. सातवा प्रश्न, सौरमालेतील सर्वात उष्ण ग्रह कोणता आहे? पर्याय आहेत ए बुध, बी पृथ्वी, सी शुक्र, डी मंगल. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शुक्र. आठवा प्रश्न, कोणत्या ठिकाणी 6 महिन्यांचा दिवस आणि 6 महिन्यांची रात्र असते? ऑप्शन्स आहेत ए सहारा वाळवंट, B Great Barrier Reef, C उत्तर आणि दक्षिण ध्रुव, डी अंदमान बेटे. योग्य उत्तर आहे उत्तर आणि दक्षिण ध्रुव. नववा प्रश्न, कोणता खेळ जंटलमॅन्स गेम म्हणून ओळखला जातो? पर्याय आहेत A football, B cricket, C tennis, D basketball.
योग्य उत्तर आहे ऑप्शन बी क्रिकेट. 10वा प्रश्न, कोणत्या ठिकाणी गुरुत्वाकर्षण शक्ती कार्य करत नाही असे मानले जाते? पर्याय आहेत ए हिमालयातील काही भाग, बी चुंबकीय टेकडी लडाख, सी अंदमान बेटे, डी साताराचे किल्ले. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चुंबकीय टेकडी लडाख. मित्रांनो, असेच ज्ञान मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत आनंदी रहा, शिकत रहा. धन्यवाद.